नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आज मी दुपारी व्हिडिओ स्टार्ट करत आहे, कारण असं की आता अद्वय झोपलेला आहे, थोडी शांतता आहे. त्याला स्कूलमधून आणलं होतं मगाशीच दीड वाजता आणि तो झोपला आहे आता. तर आता वाजलेले आहे तीन. तर म्हटलं असं की आज काहीतरी बनवावं. काल मी कास कालपासून म्हणतच आहे तुम्हाला की मला काहीतरी बनवायचं आहे वगैरे. तर आता अद्वैचे रव्याचे लाडू संपलेले आहेत, तर त्याच्यासाठी मी आता रव्याचे लाडू बनवणार आहे. त्याला आवडते रव्याचे लाडू इथे. तर म्हटलं की त्याच्यासाठी बनवून घेते रव्याचे लाडू. थोडेफार रोज सकाळी तो स्कूलला जायच्या अगोदर एक लाडू खाऊन जाते आणि दुपारी चार वाजता पण तो उठल्यानंतर एक लाडू खात असते. तर म्हटलं की त्याच्यासाठी एक लाडू बनवावा. तर मी इथे रवा आणि अंजीर अंजीर त्याच्यामध्ये मी अंजीर आणि खारीक म्हणजे बदा हे खारीक ॲड करणार आहे. त्याला नाही का थोडं अंजीर रव्यामध्ये टाकले ना पेस्ट छान करून की त्याला आवडते, तशा प्रकारे मग मी अंजीर टाकणार आहे त्याच्यामध्ये. मी केलेले असे भरपूरदा, त्याला आवडतेसुद्धा. तर मी आता ही रेसिपी तुमच्यासोबत पण ट्राय करते. तर चला इथे मी नाही का रवा आणि अंजीर वाळवत टाकले ते तुम्हाला मी दाखवते इथे. हे बघा, इथे छान असे मस्त अंजीर आणि रवा वाळवत टाकला होता, म्हणजे थोडंफार छान होते. आता हे स्वच्छ करून घेते रवा वगैरे. अंजीर पण छान आहे, फ्रेश आहे, यांनी आणले होते. त्याचे लाडू खत संपल्यामुळे म्हणून मग त्याला आता छान असे तो झोपलेला आहे, त्याला सरप्राईज देते म्हणजे छान वाटेल त्याला. की तो म्हणत होता की माझे लाडू कधी बनवते, तर मी आता त्याचे लाडू बनवून देणार आहे त्याला इथे फ्रेश. म्हणजे त्याला जो उठल्यावर त्याला वाटेल की आईनी करून ठेवलं आपल्यासाठी काहीतरी. तर चला तर मग. तर मी इथे छान रवा असा स्वच्छ करून घेतला आहे, म्हणजे गाळून वगैरे घेतलेला आहे. बारीक रवा आहे, म्हणजे काही याच्यामध्ये काही नसावं म्हणून छान स्वच्छ वाळू घातला होता थोडा वेळ आणि गाळून वगैरे घेतलं म्हणजे स्वच्छ दिस स्वच्छ राहील. आणि थोडे अंजीर घेतले आहे, तुमच्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता की तुम्हाला किती हवेत वगैरे. तर आता मी इथे रवा भाजायला तुपात छान साजूक तूप आहे घरचं, गावरान गाईचं तूप आहे, तर ते इथे आता रवा भाजायला मी स्टार्ट करणार आहे. तर चला तर मग.
तर मी ते गॅसवर कढई ठेवली होती, त्यामध्ये थोडं तूप, आपलं गावरान तूप, जसं तुम्हाला तूप भेटेल तसं तुम्ही टाकू शकता. त्या अंदाजाने तूप टाका, तुम्हाला किती हवं नाही आहे तशा अंदाजाने. मी इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे, घरचंच तूप आहे आमचं. छान अशा प्रकारे तूप हे झालं की म्हणजे रवा मिसळून घ्यायचा.
सोनेरी कलर येतपर्यंत याला छान मस्त असं भाजून घ्यायचं. आणि रवा सो हे सोडून भाजणं वगैरे सोडून कुठेही जाऊ नका कोणतेही कामं करायला, कारण की रवा लवकर लागतात, ते जळण्याची शक्यता असते. मीडियम फ्लेवर किंवा कमी फ्लेमवर तुम्ही भाजू शकता. अशा प्रकारे सगळं तुपामध्ये मिक्स करायचं.
रव्याला छान कलर येतपर्यंत मस्त असा भाजत राहायचा रवा. आणि एक साईड आपले इथे आपण पाणी ठेवणार आहोत थोडे अंजीर आपले हे करायला, म्हणजे थोडेसे स्वच्छ करून घ्यायला वगैरे. आणि आपलं जेव्हा आपण मिक्सरमध्ये अंजीरला फिरवतो तेव्हा ते थोडे नरम असले पाहिजे, कारण की अंजीर हे आपले असे कडक आणि थोडे चांबट असले चांबट आहे, तर ते ते गरम पाण्यात थोडं मिक्स केले ना तर अंजीर मग खूप छान मिक्सरमध्ये बारीक प्रकारे निघतात. तर म्हणून मग पहिले आपण अंजीर थोडं गरम पाण्यात टाकणार आहे. जास्त बॉईल करायचं नाही पाणी, थोडंफार कोमट गरम करायचं आहे. तशा प्रकारे मी इथं पाणी ठेवलं आहे, थोडंसंच पाणी ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही. आणि अशा प्रकारे जेवढे आपल्याला हवे तेवढे आपण अंजीर याच्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. तर इकडे आपला रवा भाजणं चालू आहे बघा. आणि तुम्हाला जर तूप कमी वाटत असेल तर तुम्ही तुमची कंडस्टी इथं वाढवू शकता. तूप थोडं थोडं त्याच्यामध्ये असं ॲड करू शकता, म्हणजे समजते आपल्याला की तूप कमी होऊन राहिलं, जास्त होऊन राहिलं, अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्या. आम्हाला इथे छान तुपात, गावरान तुपात, घरच्या तुपात छान लाडू आवडते आणि स्पेशली माझ्या अद्वैला आवडते, तर त्याच्यासाठी मी इथे त तयार करत आहे. तर इथे थोडं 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 तूप मी त्याच्यात ॲड करते. आणि रवा आपल्याला सोडून कुठेही जायचं नाही आहे, म्हणजे रवा पटकन लागते, म्हणून इथेच रवा समोर ठेवूनच आपल्याला भाजायचा आहे. म्हणजे आपण इथे रवा ठेवलेला आपण आपले बाकीचे कामं करतो असं जमत नाही, कारण की रवा पटकन लागते लागते. आणि कमी गॅसवरच भाजायचे आहे आणि त्याचा मस्त छान सोनेरी कलर वगैरे येते त्याला, अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. इथे चालू आहे हे काम. आणि इकडे ह्या साईडने पाणी पण गरम होते आपले अंजीर टाकायला. ड्रायफ्रूट्समध्ये पण मी बनवत असते, पण त्याला असं रव्याच्या लाडूमध्ये अंजीर टाकलेले खूप छान आवडतात. कधी कधी काय होते, मुलांना चव माहीत म्हणजे कळते कळते नाही कळत असं दोन्ही आहे, ते खाल्लं जाते. एकूण आपलं काय आपलं पोटात व्यवस्थित गेलं पाहिजे, म्हणून मी इथे छान त्याला असं मिक्स करून देते, म्हणजे दोन्ही प्रकारे त्याच्या ह्याच्यात गेलं पाहिजे. आता बघा किती छान म्हणजे असं मिक्स रवा आणि तूप असं मिक्स झालेलं आहे. आता वरून तूप डबल टाकायची गरज नाही पडणार. अशा प्रकारे अशा प्रकारे भाजून घ्यायचं आपण छान, म्हणजे त्याला छान असा सोनेरी कलर येईस तर आपल्याला भाजायचा आहे.
आता मी इथे काही अंजीर पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये नाही टाकायचे, आपल्याला कोमट पाणी करायचं आहे. त्या पाण्यामध्ये मी इथे सगळं अंजीर स्वच्छ असे करून घेते, कारण की आपल्याला ते मिक्सरमध्ये काढायचे आहे नंतर, म्हणून त्याला असं थोडं नरमपणा आला पाहिजे, याच्यासाठी मग गरम पाण्यात थोडं टाकावं लागते. आपल्याला लक्षात घ्या, आपल्याला उकळतं पाणी नाही घ्यायचं, आपल्याला फक्त कोमट गरम पाणी घ्यायचं आहे. आणि नंतर असे सगळे वॉश करून घ्यायचे आणि नंतर ते थोडं थंड झालं की मग आपण ते मिक्सरला काढायला घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे मी असे छान मस्त गरम पाण्यात टाकत आहे आणि तुम्हाला जेवढे लागते तेवढे तुम्ही घ्या, असं काही नाही याची क्वांटिटी वगैरे असं काही नाही की एवढेच घेतले पाहिजे तेवढे घेतले पाहिजे असं काही नाही आहे. आणि एक साईड आपल्या इकडे रवा भाजायला चालू आहे स्टार्टिंग. आणि बघा रो रव्याला किती छान कलर आलेला आहे.
तर बघा मस्त असा आपला रवा छान भाजला गेलेला आहे, मस्त छान सोनेरी कलर येईल असा आणि मस्त वास पण छान सुटलेली आहे त्याला. आणि एक साईड आपले अंजीर पण छान पाण्यामध्ये झालेले आहे. तर आता हे थोडं थंड होऊ देते आणि पहिले आता <clears throat> मस्त याला थोडं थंड होऊ देते आणि अंजीर पण झालेले आहे आपले रेडी असे. तर मी इथे थोडेसे असे फेन खजूर घेतलेले आहे. माझ्याकडे सीडलेस नव्हते तर मी याच्यात सीड्स वगैरे काढून घेतलेले आहे. आणि आपले अंजीर बघा इथे छान मस्त असे झालेले आहे. आता हे सगळं मी मिश्रण मिक्सरमध्ये काढते आणि त्याची पेस्ट छान मग तुपात भाजून घेते. तर आपली पेस्ट इथे रेडी झालेली आहे बघा, अशा प्रकारे झालेली आहे मस्त छान. आणि मी तोपर्यंत सगळं होतपर्यंत थंड वगैरे थोडा मस्त असा चहा घेतला होता. आणि कोणाला कोणाला आवडते मला कमेंटमध्ये सांग नक्की सांगा की आई बनवता बनवता काम करता करता तुम्हाला चहाची तलब येतेच बा. मला तर नक्की येते, बाकीच्यांचं मला माहीत नाही पण मला येते. तुम्हाला येते का? येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपलं हे सगळं होतपर्यंत अद्वय झोपेतून उठून बसलेला आहे, त्याला थोडं बिझी करून आले. आणि आता आपण ही पेस्ट नका थोडी तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायची.
कढईमध्ये थोडं दोन तीन चम्मच आपले पोहे खायच्या चमच्याने तूप टाकून हे सगळं जे आहे आपले म्हणजे फेंट खजूर आणि अंजीरची पेस्ट जे आहे ते सगळं मिश्रण आहे ते थोडा वेळ नाही का आपल्या तुपामध्ये थोडं गरम होऊ द्यायचं, कारण की त्याला फ्लेवर खूप छान येतो. अशा प्रकारे आपण भाजतो आपण आणि आपण लाडू हे तुपातच करत आहोत. अशा प्रकारे थोडं छान याला पेस्ट छान करून घ्यायची, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान पद्धतीचा येतो.
बघा छान असं मस्त हे असं मिक्स झालेलं आहे आपलं छान तुपामध्ये. आणि मी आता याच्यामध्ये माहीत आहे का खानदेशी खारीक पावडर आहेत आपले, ते पण मी इथे ॲड करून घेणार आहे. मी कोणतं पावडर ॲड करते हे मी तुम्हाला दाखवते आता. तर माझ्याकडे हे खारीक पावडर आहे, खानदेशी खारीक पावडर हे अवेलेबल होतं म्हणून मी त्याच्यात थोडी पूड आता हे पावडर हे मिक्स करणार आहे, कारण की त्याचा टेक्स्चर खूप छान येते आणि चव पण खूप छान लागते. तर याच्यामध्ये हे थोडं अशा प्रकारे मिक्स करूया. चला तर खारीक पावडर आहे, मी एवढ्याच प्रमाणात थोड्याच्यात ॲड करते, कारण आपण याच्यात फेंट खजूर ऑलरेडी ॲड केलेला आहे, तर म्हणून मी हे थोडं खारीक पावडर याच्यात ॲड करत आहे. याला पण छान असं मिक्स करून घेते याच्यात. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यात वरून तूप पण सोडू शकतात. मी ऑलरेडी पहिलेच टाकलेलं आहे याच्यामध्ये, जर असे हवं असेल तर तुम्ही अजून टाकू शकता याच्यामध्ये. आणि आता आपला याच्यामध्ये मिक्स आपल्याला जो भाजलेला आपला रवा होता तो पण याच्यात छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण की नंतर आपल्याला ते लाडू बांधण्यात खूप सोपं जाईल. अशा प्रकारे तुम्ही हे मिक्स करू शकता.
आपलं छान अशा प्रकारे हे सगळं मिश्रण एक झालं, एक जीव झालेलं आहे. आता हे छान गॅस बंद केला आहे. आता हे प्लेट्समध्ये काढून घेऊया आणि ह्याच कढईमध्ये आपण पाक करायला ठेवूया. पाकची कन्सिस्टन्सी आम्ही तुम्हाला सांगते कशा प्रकारे घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला गोड किती गोड लागते, कोणाला शुगर असेल कोणाला काही असेल तर त्या अंदाजाने तुम्ही इथे गोड घ्या. म्हणजे कसं छान व्यवस्थित चवदार झाले पाहिजे आपले लाडू. आमच्या घरी तर गोड आवडते, मी त्या प्रकारेच माझा अंदाज घेणार आहे. तुम्ही तुमच्या प्रकारे तुमचा अंदाज घेऊ. बाकी बाकीचे ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता. मला मला जेवढे हवे होते तेवढे मी माझ्या अद्वैच्या अंदाजाने घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या की तुम्हाला किती प्रमाणात लागतात, काय लागतात, कोणते कोणते ड्रायफ्रूट्स. आणि याच्यात सगळे ड्रायफ्रूट्स आपण ॲड करू शकतो. असं नाही की हेच घेतले पाहिजे. म्हणजे मी अंजीर आणि खारीक फेणखजूर वगैरे घेतलं तर तुम्ही तेच घेतले पाहिजे. आणि हे लाडू तुम्ही कणकेतसुद्धा बनवू शकता. असं नाही की तुम्ही रव्यातच बनवले पाहिजे, असंही काही नाही आहे. तुम्ही कणके, सोजीत वगैरे सगळ्या ह्याच्यात अंजीर आणि ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करू शकता. अशा अंदाजाने तुम्ही घ्या. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे प्रत्येक ॲड करत जा, म्हणजे कसं आपल्या लहान मुलांना जर आपण देत असो त्यांच्या हेल्थसाठी खूप चांगल्या प्रमाणे म्हणजे चांगल्या प्रमाणे हेल्थ कवर होते. आणि अंजीर अंजीर मुळात तर सगळ्या मुलांना दिलंच पाहिजे खायला, कारण की अंजीरमुळे आपली स्मरणशक्ती खूप छान राहते. म्हणून मी अद्वैला कधीही सगळं अंजीर स्किप करत नाही, रोज दोन तरी अंजीर त्याला देतेच. आणि लाडवात तर त्याला अंजीर जर त्याच्या पोटात जातच असते, म्हणून तो तेवढा ब्रिलियंट आणि टॅलेंटेड आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलाला अंजीर वगैरे खायला देत जा. इथे मी आता आपला पाक तयार करून घेते. पाक की काय प्रमाण असेल हे त्या तुमच्या याच्यावरून ठरवा की तुम्हाला किती गोड वगैरे लागेल. मी माझ्या अंदाजाने इथे दोन वाट्या साखर घेणार आहे. त्या हिशोबाने म्हणजे दोनशे ग्रॅम किंवा मग तुम्ही तीनशे ग्रॅम पण घेऊ शकता. अशा अंदाजाने तुम्ही साखर घ्या. मी इथे तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तीनशे ग्रॅम साखर म्हणजे दीड कप, दीड ते दोन कप आपली साखर आहे. ते आपल्या कपच्या साईजने, आता साईज लहान आहे मोठे आहे हे तर नाही समजणार, त्या साईजने आपण इथे सा तीनशे ग्रॅम साखर घे घेतलेली आहे. ते छान इथे असं साखर पा थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. पाच मिनटाच्या वर सा पाक तयार करायचा नाही आपल्याला, पाच मिनिटच खूप झाले साखरेला. आणि पाकाला जर एक तार येत असेल, एक तारीच पाक करायचा आहे, दोन तारी पाक करायचा नाही. एक तारी पाका पाकामध्ये आपले लाडू छान बनले जाते. नाहीतर दोन तारी किंवा तीन तारी जर आपल्याला पाक बनला तर आपल्याला हातोडा घेऊनच ते तोडावे लागेल. तर म्हणून एक एक तारी पाक बनवा.
पाक छान मिक्स झाला आणि असं कडेला असं चमच टाकून पाहायचं पाकाच्या, म्हणजे पाक बनला आहे नाही बनला हे आपल्याला कळेल. आणि थोडं की प्लेटमध्ये असं पाणी घेऊन त्याच्यावर एक एक दोन ड्रॉप असे टाकून बघायचे, म्हणजे समजेल आपल्याला की पाक झाला आहे आपला. पाक जर चिपकत असेल, घट्ट आला असेल एका ठिकाणी, तर समजून जायचं की आपला पाक तयार झालेला आहे. मी तर तुम्हाला इथे दाखवेलच कशा प्रकारे मी पाक तयार करून घेते. आणि पाच मिनिटाच्या वर पाक शिजू द्यायचा नाही आहे. आता इथे आपली पूर्ण साखर अशी छान अशी विरघळलेली आहे. थोडं पाकाचा कलर थोडा तुम्हाला लाल दिसत असेल, कारण की मी त्याच कढईत वापरलेलं आहे, ज्या कढईत आपण मिश्रण तयार केलं होतं तीच कढई वापरली आहे, याच्यामुळे तुम्हाला पाकाचा कलर असा दिसत असेल. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते की पाक पाक एक तारी आपण कसा बनवायचा ते. तर इथे आप मी प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे बघा, आणि तुम्हाला सांगते मी पाकाचा एक ड्रॉप आपण याच्यात टाकून बघायचा, म्हणजे तो ड्रॉप पाक म्हणजे पाण्यामध्ये घट्ट बसेल तर तेव्हाच आपला पाक तयार झालेला असं समजून घ्यायचं. असं इथे बघा मी हे टाकत आहे ड्रॉप, अशा प्रकारे टाकून घ्यायचा. आणि हे बघा प ड्रॉप हा इकडे तिकडे कुठेही गेलेला नाही आहे. तुम्हाला मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे बघा आता मी डबल टाकून दाखवते तुम्हाला एकदा. हे बघा अशा प्रकारे जर पाक आपला बनला तर समजून घ्यायचं की पाक आपल्याला झालेला आहे आणि डबल आपल्याला शिजवायची गरज पडत नाही. हे पा म्हणजे इकडे तिकडे हे ड्रॉपचे थेंब इकडे तिकडे जात नाही, एका ठिकाणी बसतात. हे बघा अशा अशा प्रकारे तर समजून जायचं की आपलं झालेलं आहे. जर आपल्याला दुसरं जर बघायचं असेल, डबल बघायचं असेल तर ते पण मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे आपण एक थेंब पाक इथे टाकून बघणार आहे. मी दुसरी प्रोसेस तुम्हाला सांगते असं. आणि आपल्याला हे बघा असं बघायचं आहे की एक तारी बनलेलं आहे नाही आहे. असं जर आपल्याला चिकट वाटत असेल, आपलं एक तारी जर बनलं असेल तर समजून घ्यायचं की आपला पाक झालेला आहे. अशा प्रकारे एक तारी करून घ्यायचं आहे. मी डबल दाखवते तुम्हाला. हे बघा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपला पाक खूप घट्ट आणि कडक बनला जाईल. अशा प्रकारे करून घ्या. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केल्यावर आपल्याला हे सगळं मिश्रण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सगळं ॲड करून घेतलं म्हणजे ते एकजीव होईल छान आणि आपल्या कुठेही गाठी वगैरे पकडल्या जाणार नाही, कारण की याला जर रव्याला गाठी पकडण्याची खूप लवकर गाठी पकडल्या जाते. आणि अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे आपलं इथे समजून इथे सम नक्की समजून येईल की आपला पाक तयार झाला आहे नाही झाला आहे. आणि हे बघा इथे आपला पाक छान असा मिक्स होत आहे याच्यामध्ये, म्हणजे समजून घ्यायचं की आपला पाक घट्ट झालेला नाही आहे. आणि याला बघा हलकीशी तुपाची एक लेअर येऊन राहिली, जी आपण तूप भाजताना किंवा सगळं काही करताना ॲड करत होतो ती एक तुपाची लेअर याला आलेली आहे. असं समजून जायचं की आपलं हे मिश्रण छान प्रकारे झालेलं आहे, आपला पाक वगैरे खूप छान झालेला आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मी इथे ग्ला गॅस बंद केलेला आहे. असं छान मिक्स झाल्यावर थंड होऊ द्यायचं मस्त आणि नंतर लाडू वळायला घ्यायचे. हे बघा आपलं छान किती मस्त मिक्स झालं आहे सगळं. आणि कलर पण बघा तुम्ही किती सुवास मस्त कलर आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये विलायची पूड पण टाकू शकतात, अद्वयला आवडत नाही म्हणून मी इथे स्किप केलेली आहे. मिश्रण अशा प्रकारे छान असं रेडी झालं आहे. तर आता आपण इथे छान गरम गरम असतानाच थोडंसं लाडू वळून घ्यायचे आहे छान मस्त, आणि लाडूला आकार छान येते आणि असं लाडू असं पक्कं बसते म्हणायचं आपला. असे छान छोटे छोटे मी इथे लाडू करत आहे अद्वयला खायसाठी. अद्वय तुला आवडते नाही? हम्म? छान तुझ्यासाठी बनवत आहे, रोज खा मस्त. अद्वय इथे माझ्या साईडने बसलेला आहे, पाहत आहे, पण कॅमेऱ्यात काही आला नाही अजून, असाच बघून राहिला. अशा साईजचे छोटे छोटे लाडू असे बांधून घ्यायचे. तर बघा इथे छान आपले असे लाडू तयार झालेले आहे. बघा किती मस्त वाटत आहे, फ्रेश वाटत आहे छान मस्त असे. अद्वयचं चालू आहे इथे काही काही आणून ठेवणं, झाडं वगैरे आहे, तू झाड वगैरे दाखव, मनी प्लांट दाखव म्हणते त्याच्यासोबत, तो सगळेच मनी प्लांट इथे आणून ठेवत आहे. काय करते तू?
मनी प्लांट आणत होता.
मनी प्लांट आणून ठेवता कशासाठी? डेकोरेशन करताय, छान दिस.
छान दिसत, छान दिसत.
अच्छा हो का रे. बघा किती मस्त बनलेले आहे आपले लड्डू इथे. मी एक तुम्हाला इथे ओपन करून दाखवते लड्डू किती छान बनला आहे तो. तर बघा इथे आपले लड्डू असे छान तयार झाले आहे. तर अद्वय तुम्हाला दाखवता येते ना. अद्वय आता एक ओपन करून दाखवतो मी आणि अद्वय. चल अद्वय करून दाखव छान. हे बघा एवढे स्मूथ बनले आहे, काही फोडायची वगैरे गरज नाही. बघा किती छान असे फुललेले आहे ते. केला तू? सगळेच नको करून ठेवू, एकच करून दाखव. दिसलाय त्यांना, दिसलाय तू केलं ते. राहू दे, राहू दे रे सगळं. खाऊन दाखव, तू खा.
पदार्थ.
तू माझ्या हाताने. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye. से बाय बाय. अबे <laughs> पडून जाशील ना.